मित्रांनो, एकीकडे संपूर्ण देश, संपूर्ण जनता, अनेक पक्षांचे लोक काल केवळ आणि केवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची घोषणा करत होते, जयघोष करत होते. आणि मित्रांनो, बाबासाहेब जणू काही आमच्या हृदयामध्ये आहेत अशी भावना प्रकट करत होते. मित्रांनो, ती भावना खोटी नव्हती, परत लक्षात ठेवा. तुमचे आपापसामध्ये मतभेद असतील, त्या पक्षामध्ये शामिल काही लोक डुप्लिकेट असू शकतात. परत ऐका, त्या पक्षामधील काही लोक डुप्लिकेट असू शकतात, परंतु मेजर जी जनता आहे, बहुतांशी जे लोक आहेत ते अगदी खरोखर बाबासाहेबावर प्रचंड प्रेम करतात आणि ही एक खूप मोठी उपलब्धी आहे. परंतु अशामध्ये दुर्दैवाने जे भारतीय जनता पार्टीचे जे समर्थक होते, जे आर एस एसचे जे समर्थक होते, ते मात्र अमित शहाचा बचाव करताना दिसत होते आणि हे अत्यंत अत्यंत दुर्दैवी होतं. अमित शहा म्हणजे मित्रांनो काय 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 अगदी सूर्यासमोर एक काजवा सुद्धा नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जर तुलना करायची जर झाली तर ती केवळ आणि केवळ सूर्यासोबत होऊ शकते आणि अमित शहा एक असा टिंग टिंग करणारा काजवा सुद्धा नाही आणि तो काजवा सूर्याला स्वर्ग सांगत आहे. अरे अमित शहा, नेमका तुझा स्वर्ग कुठं आहे? कुठं आहे तुझा स्वर्ग? अरे आम्ही विज्ञान शिकणारी माणसं आहोत आणि विज्ञानाच्या पुस्तकामध्ये सूर्य आहे, तारे आहेत, ग्रह आहे, चंद्र आहे, सूर्यमाला आहे, धूमकेतू आहे, धुळीचे कण आहेत, ढग आहे, आकाश आहे आणि तुझा स्वर्ग नेमका कुठं आहे? तुझा नर्क कुठं आहे? मित्रांनो, या पुराणातील ज्या भाकड कथा आहेत, वेगवेगळ्या धर्मातील, केवळ एका धर्मातील नव्हे, कोणाचा हेवन आहे, कोणाचा जन्नत आहे, कोणाच्या पर्या आहेत, कोणाच्या हूर आहेत आणि कोणाचे बहात्तर घोडे आहेत. परंतु मित्रांनो, या सर्व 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 मानवी कल्पना आहेत, मानवी संकल्पना आहेत. त्या काळामध्ये, जुन्या काळामध्ये, दोनशे वर्षापूर्वी, पाचशे वर्षापूर्वी, हजार वर्षापूर्वी, त्या काळामध्ये माणसाच्या बुद्धीचा तितका विकास झालेला होता. कोणीतरी त्या कथा लिहिल्या आणि मित्रांनो, त्या कथा लिहिल्यानंतर त्या लोकांकडे त्या काळामध्ये त्या गावामध्ये राहणाऱ्या लोकांना काही सुद्धा मनोरंजनाचं साधन नव्हतं आणि अशा या गोड गोड काल्पनिक कथा ऐकून ऐकून त्या लोकांचं तेवढा त्यांना एक मानसोपचार होत असे किंवा त्यांच्या जीवाला बरं वाटायचं, ते एक करमणुकीचं साधन होतं. मित्रांनो, लोक आजचे असो किंवा त्या काळातले असो, लोकांना करमणूक लागते, टाइमपास लागतो, कॉमेडी चित्रपट जास्त चालतात, जे लोक इंदुरीकर महाराजांसारखे जे लोक जास्त कॉमेडी करतात, जास्त लोकांना हसवतात, ते लोक लोकांना जास्त आवडतात, त्यांची फीस जास्त असते, त्यांची बिदागी जास्त असते. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने लोकांना करमणूक हवा असतो. चित्रपट आपण कशासाठी पाहतो? करमणुकासाठी. त्या काळामध्ये त्या कथा या करमणुकीचं साधन होतं आणि आज आपण त्याला जर सत्य मानत असू, त्यामध्ये सुद्धा आपला इतिहास लपलेला आहे. कारण त्या काळामध्ये इतिहास लिहिताना इतिहासाची काही साधनं नव्हती किंवा इतिहास कसा लिहिला जावा एवढा बुद्धीचा विकास झालेला नव्हता. आणि मग त्याच्या अगोदर काही घडलेल्या घटना असतील, मग बळीराजा असेल, राम असतील, कृष्ण असतील किंवा वेगवेगळ्या देवी देवता असतील, यांचा इतिहास लिहिताना मित्रांनो त्यामध्ये अनेक मिथक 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 घुसडण्यात आली आणि अशा पद्धतीच्या कथा रचण्यात आल्या. आणि त्या स्वर्गाची, त्या नरकाची खोटी भीती घालून घालून येथील बहुजनांचं आतापर्यंत प्रचंड प्रचंड शोषण करण्यात आलं. आणि मित्रांनो, इतके कर्मकांड तयार करण्यात आले. मित्रांनो, तुम्हाला हेमाद्री पंडित माहीत असेल, त्या हेमाद्री पंडिताने एक ग्रंथ लिहिला. मित्रांनो, त्या ग्रंथामध्ये त्याने व्रतवैकल्य तयार केली. एका वर्षामध्ये मित्रांनो दोन हजार ते बावीसशे व्रत येत होती, म्हणजे रोज दहा पाच व्रते, म्हणजे एवढी एवढी व्रत येत होती की जर तुम्ही प्रचंड गावामध्ये तुमचं घर जर प्रचंड श्रीमंत असेल, तुमच्याकडे भरपूर जमीन जुमला असेल, पैसा असेल, सोनं नाणं सगळं असेल, आणि जर तुम्ही त्या हेमाद्री पंडिताने सांगितलेल्या प्रमाणे जर व्रत वैकल्य जर केली तर तुम्ही बारा महिने नाही, एक वर्ष नाही, केवळ एक महिन्यामध्ये पूर्णपणे कंगाल होऊन जाल. तुमचं सगळं सोनं नाणं, घर धार, जमीन जुमला, बैल वाडा सगळं जाऊन तुमच्या अंगावरचे कपडे सुद्धा राहणार नाहीत. इतकी व्रत वैकल्य तयार करण्यात आली, इतके कर्मकांड तयार करण्यात आले. आणि आजही येथील बहुजन समाजाचं या वैदिक ब्राह्मणी व्यवस्थेने जे शोषण केलेलं आहे ते केवळ आणि केवळ कर्मकांडाच्या मार्गातून. आणि ते कर्मकांड नाकारण्यासाठी, हे व्रत वैकल्य नाकारण्यासाठी वारकरी साधू संतांनी लोकांना पर्याय हवा असतो. लोकांना जर डायरेक्ट सांगितलं, अरे बाबा बाबा हे खोटं आहे, हे कर्मकांडातून तुम्हाला काही प्राप्त होणार नाही, तर लोकांना ते पटत नाही. मित्रांनो, त्या काळातल्या लोकांना पटण्याचा विषय सोडा, आज तुम्ही विज्ञान शिकलेला आहात, आज आधुनिक सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये तुम्ही जगत आहात आणि आजच्या लोकांचं सुद्धा हे सुरू आहे. अगदी तुम्ही एम बी बी एस झालात, एम डी झालात, वकील झालात, इंजिनियर झालात, I A S झालात, I P S झालात किंवा कोणत्याही पदावर जरी गेलात तरी मित्रांनो हे कर्मकांड, हे व्रतवैकल्य, हे शोषण, ही विषमता तुमचा पिच्छा सोडत नाही. आणि अशामध्ये मित्रांनो मग वारकरी साधू संतांनी त्याला पर्याय दिला, फुकाचे सुखाचे काही न वेचिता भांडार, कोटी यज्ञा परिस तुका म्हणे हे सार. हे सार दिलं सोपं फुकटचं. काय कामामध्ये काम काही म्हणा राम राम, नामस्मरण, नाम घेता न लगे मोल. नामस्मरण घेतल्याने, नाम घेतल्याने, देवाचं नाव घेतल्याने पैसा लागत नाही, कर्मकांड करण्याची गरज नाही. आणि मग तुकाराम महाराजांनी सांगितलं, गुंतता साधनी देव नाही त्रिभुवनी. या कर्मकांडामध्ये जर तुम्ही गुंतलात तर तुम्हाला त्या मार्गाने कधीही देव भेटणार नाही. आणि सोपा सोपा पर्याय दिला आणि तो म्हणजे नाम. आणि त्या देवाचं नाव घेतल्यानंतर मित्रांनो तुम्ही कर्मकांडातून मुक्त व्हाल, या ब्राह्मणी व्यवस्थेच्या शोषणामधून मुक्त व्हाल. परंतु त्याने सुद्धा तुम्ही स्वर्गामध्ये किंवा नरकामध्ये जाणं हे अशक्य आहे, कारण स्वर्ग आणि नरक या काल्पनिक गोष्टी आहेत, त्या अस्तित्वात नाहीत. त्यामुळे अमित शहा, तुमचा स्वर्ग नेमका कुठं आहे, तुमचा नरक नेमका कुठं आहे? जुन्या काळामध्ये आता लोकांना काही माहीत नव्हतं, प्रवासाची साधनं नव्हती, विमानं नव्हती, काही नव्हतं. त्या काळामध्ये हिमालयाला स्वर्गभूमी म्हटलं जातं. तुम्ही जर कधी हिमाचल प्रदेशमध्ये जाल, उत्तराखंडमध्ये जाल, काश्मीरमध्ये जाल, तिथं तुम्हाला अनेक पाट्या दिसतील, स्वर्गभूमी में आपका स्वागत है. आणि त्या स्वर्गभूमीमध्ये जायचं का देवाचं नाव घेऊन? याचं उत्तर अमित शहाने किंवा अमित शहाच्या समर्थकांनी द्यावं, परंतु त्याचं सुद्धा कसलंही उत्तर या लोकांकडे नाही. कारण आज आपल्याला माहीत झालेलं आहे आधुनिक काळामध्ये की तो तर हिमालय पर्वत आहे. त्या हिमालय पर्वताची कशी निर्मिती झाली हे सुद्धा आपण विज्ञानामध्ये, भूगोलामध्ये शिकलेलो आहोत. आणि त्यामुळे हिमालयाला सुद्धा स्वर्ग म्हणता येणार नाही. हा हिमालयाचं वातावरण स्वर्गासारखं आहे. एक कल्पनेतला स्वर्ग आपण जर केलं तर त्या पद्धतीने अगदी एकदम मस्त फ्रेश वातावरण आहे, थंडगार आणि शुद्ध हवा आहे. अशा पद्धतीने एक निसर्गाचा एक आविष्कार आपण त्याला म्हणू शकतो, अशा पद्धतीचा आहे. परंतु ते केवळ भारतातच नाही तर असे अनेक ठिकाणे या पृथ्वी तलावर वेगवेगळ्या देशामध्ये आहेत. त्यामुळे मित्रांनो आम्ही तर सांगू शकतो की बाबासाहेबांनी आम्हाला स्वर्गापेक्षाही सुंदर जीवन दिलं. बाबासाहेबांचा जयघोष केल्यानंतर आमच्या जीवनामध्ये समता आली, स्वातंत्र्य आलं, बंधुभाव आला, न्यायाची आवड आली आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार भेटला. आम्हाला आमचे हक्क आणि अधिकार भेटले आणि जे हक्क आणि अधिकार भेटायचे राहिले आहेत त्यासाठी लढण्याची प्रेरणा भेटली. बाबासाहेबांचं संविधान हे आम्हाला स्वर्गापेक्षाही सुंदर आहे. तुमचा स्वर्ग तर काल्पनिक आहे आणि तो आम्ही लाथाडलेला आहे. आमचा स्वर्ग एकच आहे, एकच आहे आणि ते म्हणजे बाबासाहेबांचं संविधान. रामकृष्ण हरी. जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.